बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया यानंतरची बातमी. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford.
This news is presented by
Vithoba Ayurvedic दंत मंजन, जड़ से जुड़ो.
Konkan किनारपट्टीला नऊशे कोटींची केबल टाकण्याचा प्रकल्प, दीपक केसरकर यांची माहिती. वीज वितरणच्या अधिकाऱ्यांना वैभव नाईकांनी धरलं धारेवर. आणि मासेमारी होणार बंद, होड्या किनारी घेण्याची लगबग. हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
This news is presented by.
Vithoba Ayurvedic दंत मंजन, जड़ से जुड़ो.
आता पाहूया सविस्तर बातम्या. Shri Tulja Bhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tulja Bhavani developers. चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस. वारंवार होणारं नुकसान बघता कोकण किनारपट्टीला नऊशे कोटी रुपयांची केबल टाकण्याचा प्रकल्प हाती घेतलाय. वारंवार वीज जाणं हा प्रकार यामुळे इतिहास जमा होईल. शेतकरी लोकांनी यासाठी सहकार्य करणं आवश्यक आहे, त्यांनी ते करावं असं आवाहन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केलं. तर सावंतवाडीत आणि कणकवली नगर परिषदांसाठी अंडरग्राऊंड वीज योजनेसाठी ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांचं लक्ष वेधणार अशी माहिती मंत्री केसरकरांनी पत्रकार परिषदेत दिली.
मी स्वतः उपमुख्यमंत्री महोदयांकडे हे खातं आहे, मी त्यांच्याशी चर्चा करेन आणि याच्यापुढे असे प्रकार घडणार नाही याच्यासाठी एक तर आवश्यकता अशी आहे की अधिकचं मॅनपॉवर हे तात्पुरतं का होईना पावसाच्या काळामध्ये एम एस ई बीला विशेषतः कोकणामध्ये देण्याची गरज आहे, कारण कोकण रे हाय रेनफॉल एरिया आहे आणि अधिकची जर मॅनपॉवर दिली तर हे प्रश्न तातडीने सुटू शकतील. मी ज्यावेळेला पालकमंत्री होतो त्यावेळेला त्यांना विशिष्ट प्रकारच्या व्हॅन्स खरेदी करायला पैसे दिले होते, एम एस ई बीने त्या खरेदी केलेल्या नाही, त्याच्यामध्ये क्रेन वगैरे अशा व्यवस्था करायला सांगितल्या होत्या जेणेकरून मॅनपॉवरने जे उभं करायला लागतं. अर्थात आपल्याकडे परिस्थितीसुद्धा अशी आहे की झाडांची संख्या खूप मोठी असल्यामुळे अनेक गोष्टी मॅनपॉवरद्वारे करायला लागतात. तर ही सगळं लक्षात घेऊन अधिकची मॅनपॉवर ही कोकणातल्या डिव्हिजन्ससाठी सप देण्याच्याबद्दल मी निश्चितपणे उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलेन. ते दिल्लीला प्रचाराला गेलेले होते, त्याच्यामुळे माझी भेट झालेली नाही आहे. भेट झाल्यानंतर मी यांच्याशी डिटेल चर्चा करेन आणि या संदर्भातला मार्ग काढला जाईल. आवश्यकता असेल तीस तारीखला यायची तर मी अवश्य येईन. ज्यांच्यामुळे हे झालं नाही तेच त्याच्यावर टीका करतायत. पैसे तर मी दिलेले होते, काय करायचं अशा लोकांना, हाच प्रश्न आहे. स्वतःचं काहीतरी एखादं विचारसरणी आहे आणि मग म्युन्सिपाल्टीला त्याचे जादा पैसे मिळाले पाहिजे, इतर म्युन्सिपाल्टीने आपली करून घेतली ना, सावंतवाडीच राहिली त्याच्यामधून. तर काय होतं, मला कोणावर टीका करायची नाही बघा. पैसे दिले, मी पुन्हासुद्धा पैसे देण्याची मागणी केलेली आहे आणि त्याच्यामुळे अंडरग्राऊंड ह्याच्यासाठी पैसे मिळतील याची मला खात्री आहे. परंतु कोकणामध्ये असलेल्या हे डिस्टर्ब होऊ नये म्हणून आम्ही संपूर्ण किनारपट्टीला अंडरग्राऊंड केबल मंजूर केलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल, गोकुळ सोबत गोकुल.
पबवाल्यांकडून पैसे कोण वसूल करत होतं? त्यावेळीच्या गृहमंत्र्यांनी जेलची हवा खाल्ली. हप्ते घ्यायची सवय आघाडीलाच, अशा शब्दात मंत्री केसरकर यांनी टोला लगावलाय.
करायला कोणी काय आरोप करू शकतो. कुठेही जर असे प्रकार आढळले तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करत असतो. गेल्या काही वर्षांमध्ये किती कारवाया झाल्या ह्या तुम्ही बघा ना. पबकडून पैसे गोळा कोण करत होते हे जगाला माहिती आहे ना. त्या प्रकरणामध्ये एक गृहमंत्री तुरुंगाची हवासुद्धा काढून खाऊन आलेले आहेत. अशा प्रकरणामध्ये स्वतः करायचं आणि दुसऱ्याकडे बोट दाखवायचं हा प्रकार मुळातच चुकीचा आहे. कारण हे सगळं घडलं त्यावेळेला ज्यांना हप्ते गोळा करायला सांगितला सांगितले त्यांची स्टेटमेंट आलेली आहे आणि त्याच्यामुळे हे सगळं त्यांच्याच आघाडीच्याच लोकांच्या काळात झालेलं आहे. त्यामुळे पुन्हा मला ते उजळायला लावू नका. आमचा कोणावर आरोप करणारा हा आमचा हेतू नसतो, परंतु ही घडली ही वस्तुस्थिती आहे आणि अशी वस्तुस्थिती असेल तर ती वस्तू स्थितीपासून लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी तुम्ही हे सगळं करताय का, असा सुद्धा सवाल उभा राहील. मुळात घडलेला प्रकार दुर्दैवी आहे. लहान मुलाला मद्य दिलं जाता कामा नये आणि ॲक्सिडेंट झाल्यानंतर तो वाचताय कामा नये. त्याच्या जी काय त्या ॲक्टप्रमाणे त्याला शिक्षा झाली पाहिजे, कारण तो बालगुन्हेगार आहे म्हणून ती त्याला झालीच पाहिजे. आणि या बाबतीत आवश्यकता असेल तर स्पेशल प्रॉसिक्युटर देण्यात येईल, परंतु त्याला शिक्षा होईल हे बघणं आमचं सगळ्यांचं काम आहे. खालचे जे अधिकारी होते यांना निम निलंबित केलेलं आहे, कारण ज्याला अशा तऱ्हेच्या तक्रारी असतात त्यावेळेला एफ आय आर घेणं, एवढ्यापासून टेस्ट करून घेणं हे सगळं पोलीस स्टेशनच्या स्तरावर चालतं. तर पोलीस स्टेशनच्या स्तरावर ज्यांनी हे केलं नाही त्यांच्यावर त्यांना निलंबित केलेलं आहे, त्यांची शिक्षा होईल, कदाचित त्यांना नोकरीतून काढलं जाईल, परंतु ॲक्शन घेतली गेली ही वस्तुस्थिती आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel. Shri Tulja Bhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tulja Bhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस. दरवर्षी वादळी पाऊस येतच राहणार आहे, त्यामुळे याला सामोरं जाताना विद्युत यंत्रणा सक्षम करण्यावर आपला प्रयत्न असेल असं आमदार वैभव नाईकांनी सांगितलं. मालवण वीज वितरण कार्यालयात आढावा घेतल्यानंतर ते बोलत होते.
ठेकेदारांना आम्ही कशा कॉन्टॅक्ट करायचं? ते लिहून घ्या, सुधरीत कोण आहे त्याला मदत घ्या. आणि त्याचं पण ते लुईसचे किती दिवस झाले पैसे भरले?
कॉफी नाही, शिफ्टिंग क्लास आहे.
हो, पण त्यासाठी पैसे दिलेत ना आपण.
होय होय.
खूप झाले वर्ष. राज्य विद्युत मंडळाच्या अ, आठ दिवसापूर्वी झालेल्या वादळामुळे अ, अनेक ठिकाणी लाईटी दोन दोन दिवस बंद होत्या आणि त्यासाठी खरं तर आढावा पावसाच्या आधी घेतला पाहिजे होता आणि अधीक्षक अभियंता आणि मुख्य अभियंता रत्नागिरी यांच्याशी आता फोनवर चर्चा केली. जे जे अपुरं सामान आहे ते अपुरं सामान त्यांनी दोन दिवसात देण्याचं मान्य केलेलं आहे आणि त्याचबरोबर कॉन्ट्रॅक्टरच्या जी गँग आहे ते आणि दोन गँग वाढवण्याचं सुद्धा मान्य केलेलं आहे. आणि या संदर्भात परत दोन दिवसांनी आढावा घेणार आहोत आणि मालवणची येणाऱ्या पावसामध्ये वादळं होणार ही अपेक्षित आहेत आणि ही अपेक्षित असून कामं सुस्थित राहिली पाहिजेत यासाठी आपण अ, प्रयत्न करणार आहोत आणि यासाठी सगळ्या उपाययोजना करण्याच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत आणि त्यांच्यावर आमचं लक्ष असणार आहे. त्याचबरोबर देवबाग, तारकर्ली, वायरी या भागात आता पर्यटनाच्या अ, हॉटेलची जास्त संख्या होते आहे आणि त्यामुळे तिथे पण आता तीन ट्रान्सफॉर्मर आणि कुडा अ, मालवण शहरामध्ये चार ट्रान्सफॉर्मर ची अपे अ, अपेक्षित मागणी आहे. ती अपेक्षित मागणी सुद्धा मुख्य अभियंत्यांना अ, दाखवलेली आहे आणि ते पण आपण लवकरात लवकर करून घेणार आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel. अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा. सांगवे कनेडी बाजारपेठेत अनोखी स्पर्धा पार पडली. इथं चक्क आंबे खाण्याची स्पर्धा रंगली. युवा संदेश प्रतिष्ठानच्या वतीनं एक दिवस छोट्या दोस्तांचा या उपक्रमात ही स्पर्धा पार पडली.
तीन मिनिटात आंब्यांवर व्यवस्थित ताव मारणारा विजयी असा स्पर्धेचा सोपा नियम. यात पहिल्या गटात बाजी मारली भिरवंडेच्या हार्दिक सावंत, कनेडी बाजारपेठेचा प्रथमेश देसाई, दारिस्तेचा पराग गुरव. तर दुसऱ्या गटात बाजी मारली कनेडी हायस्कूलचा लक्ष्मण हरणे, सांगलीचा विघ्नेश म्हापणकर, दारिस्तेच्या श्रेयस दारिस्तेकर यांनी. एवढंच नाही तर खास जादूचे प्रयोग देखील झाले. जादूगार रामदास आणि जादूगार वैभव यांनी मुलांना अक्षरशः खिळवून ठेवलं. धमाल मस्ती करत मुलांनी त्यांच्या जादूच्या प्रयोगांना आणि मनोरंजक खेळांना दाद दिली.
सर, सर्वप्रथम मी वैभव कुमारजींचे अगदी मनापासून आभार मानते आणि त्यांच्या काकांचे वडील आणि त्यांच्या बंधूंचे पण आभार मानते, कारण एवढे छान प्रकारचे कार्य त्यांनी आता जादू आपल्या सर्वांच्या समोर सादर केलेले आहेत आणि आपले ज्या ज्यावेळी कार्यक्रम असतात त्या त्यावेळी सर आपली टीम घेऊन आमच्या समोर येतात आणि आपल्या सर्वांचं मनोरंजन करतात. खरोखरच सर, मी तुमची अगदी मनापासून आमच्या युवा संदेश प्रतिष्ठानचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे आमच्या टीमतर्फे आपले मनापासून आभार मानते आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देते. असेच कार्यक्रम तुम्ही संपूर्ण जिल्ह्यात आणि जिल्ह्याच्या बाहेर पण करत राहा आणि ज्या ज्यावेळी आम्ही बोलू त्या त्यावेळी अगदी तुम्ही आवर्जून आणि प्रेमाने या अशी मी अपेक्षा करते. आणि आमच्या सर्व मुलांतर्फे आपलं सर्वांचं परत एकदा स्वागत करून सर्वांचं मनपूर्वक आभार मानते आणि आपली रजा घेते. Thank you.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद LIVEचं युट्यूब चॅनल.
गोकुळ सोबत गोकुल.
पावसाळी हंगामात मासेमारी बंद राहणार आहे. कोकणात एक जून पासून खोल समुद्रात मच्छीमारी करण्यासाठी बंदी घालण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर भल्या मोठ्या नौका समुद्रकिनारी आणण्यासाठी मच्छीमारांची लगबग सुरू झाली आहे. अनेक होड्या समुद्रकिनारी विसावल्यात देखील. देवगडच्या समुद्रकिनाऱ्यावरून याचा आढावा घेतलाय आमचे देवगड करस्पॉन्डंट नागेश दुखंडे यांनी. देवगडच्या किनाऱ्यावरील ही दृश्य, ही भली मोठी नौका किनाऱ्यावर आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. जेसीबीच्या सहाय्यानं ही नौका मच्छीमार समुद्रकिनारी आणतायत. आता एक जून पासून मच्छीमारी बंद होणार आहे. पंधरा ऑगस्ट पर्यंत मासेमारी करता येणार नाही. तसेच आतापासूनच समुद्र खवळलेला असल्यामुळे मच्छीमारांनी खबरदारी म्हणून नौका किनारी आणायला सुरुवात केली आहे. या बंदी काळात मच्छीमार आपल्या नौका सुरक्षित ठेवणार आहेत. दुरुस्ती करण्याची, रंगरंगोटी, जाळी धुणं, सुकवणं, नौका शाकारणं अशी कामं करण्यात मच्छीमार मग्न झालाय.
ह्या पिरियडमध्ये माशाचा प्रजननाचा काळ काळ असल्यामुळे पूर्णतः मोठ्या प्रमाणातली मासेमारी पूर्णतः शासनाच्या नियमाप्रमाणे बंदच असते. त्या या वातावरणामध्ये जर फिशिंग केली तर त्याच्यात नुकसान होण्याची मोठ्या प्रमाणात शक्यता होते. मग वाऱ्यांचा वेग पाच चाळीस ते पन्नास किलोमीटर मोसमी वारे वाहतात, त्यामुळे त्या पिरियडमध्ये जे दमाने म्हणून फिशिंग करत होते त्यांना भया भयानक त्यांचा त्रास होत होता. त्यामुळे बऱ्यापैकी लोक या पिरियडमध्ये मासेमारी बंदच ठेवतात. छोट्या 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 होडी खाडे खाडी किनारी फक्त मा मासेमारी केली जाते छोट्या होडीमार्फत, बाकी संपूर्ण मासेमारी बंद असते.
नारळी पौर्णिमेनंतरच खऱ्या अर्थानं खोल समुद्रातील मासेमारी व्यवसाय सुरू होणार आहे. तोपर्यंत खलाशी वर्गाला विश्रांती मिळणार आहे. हा खलाशी वर्ग रत्नागिरी, कर्नाटक तसेच नेपाळ येथील असल्यानं त्यांना घरी पाठवण्यापूर्वी कामांचा उरक करून घेण्यात नौका मालक सध्या व्यस्त आहेत.
हे ओढण्यासाठी त्यांची जी गँग असते, साधारण एक बोट खेचण्यासाठी ते संपूर्ण साधारण वीस माणसांची गँग असते. ते एका बोटीसाठी साधारण वीस हजार रुपये जेसीबी सहित घेतात आणि ते जाग्यावर ज्या ठिकाणी बोट व्यवस्थित पाणी बिणी लागणार नाही किंवा काय त्या ठिकाणी ते नेऊन सुस्थितीत ठेवतात. नाही ते हे आपले खलाशी आहेत, हे परचेसिंगसाठी जे खलाशी वापरतात ते ओडिसामधून येतात, फिशिंगसाठी वापरतात ते कर्नाटक राज्यातून किंवा ते रत्नागिरी जिल्ह्यातून फिशिंगसाठी जे असतात ते येतात. आणि कर्नाटकमधून साधारण परचेसिंगसाठी सुद्धा आणि फिशिंगसाठी आणि छोट्या साईजसाठी सुद्धा कर्नाटकमधले आणि इतर लोकलमधले खलाशी वापर धंदा चालू करतात.
दर्याचा राजा अर्थात मच्छीमाराला खवळलेला समुद्र शांत होण्याची वाट पाहावी लागणार आहे. मासे प्रेमींचाही या काळात हिरमोड होणार आहे. मात्र समुद्रातील मासेमारी बंद असली तरी काही प्रमाणात खाडीतील मासेमारी सुरूच राहणार आहे. त्यामुळे खवय्यांना खाडीतील किंवा चढणीच्या माशांवर ताव मारता येणार आहे.
आता काही दिवसातच पाऊस सुरू होईल आणि त्यामुळे येथील अ, बोटी अ, म- म- मच्छीमारी नौका ह्या ज्या आहेत त्या पाण्यातून बाहेर काढण्याच्या कामाची जी आहे ती सुरुवात झालेली आहे. आता जवळपास अ, एक जूनपासून ही मच्छीमारी व्यवसाय जो आहे तो बंद होणार आहे आणि त्यानंतर दोन महिन्यांनी हा मच्छीमारी व्यवसाय सुरू होईल. आणि ह्या ज्या आहे ते ट्रॉलर या ठिकाणी त्यांचं जे मेंटेनन्सचं काम आहे ते अ, दोन महिन्यात अ, उरकून त्यानंतरच त्यानंतर दोन महिन्यात त्या बोटी परत पाण्यात अ, मासे पकडण्यासाठी जाणार आहेत. कोकणसाद LIVEसाठी नागेश दुकंडे, देवगड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford.
This news is presented by
Vithoba Ayurvedic दंत मंजन, जड़ से जुड़ो.
Konkan किनारपट्टीला नऊशे कोटींची केबल टाकण्याचा प्रकल्प, दीपक केसरकर यांची माहिती. वीज वितरणच्या अधिकाऱ्यांना वैभव नाईकांनी धरलं धारेवर. आणि मासेमारी होणार बंद, होड्या किनारी घेण्याची लगबग. हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
This news is presented by.
Vithoba Ayurvedic दंत मंजन, जड़ से जुड़ो.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. धन्यवाद.